नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सरकारनं म्हटलंय की दोन हजार तीस पर्यंत अमेरिकेसोबतचा व्यापार वाढून पाचशे अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. अमेरिकेने लावलेल्या सध्याच्या शुल्कांच्या पार्श्वभूमीवर भारतासाठी चिंता आणि संधी दोन्ही निर्माण झाल्यात. भारतासह जी फोर सदस्य राष्ट्रांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये धर्माच्या आधारावर स्थायी जागा वाटपाच्या प्रस्तावांचा विरोध केलाय. धार्मिक निकष लावणं ही युएनच्या स्थापित परंपरेच्या विरोधात आहे. आज मिळालेल्या आकडेवारीनुसार पहिल्या तिमाहीत चीनची अर्थव्यवस्था वर्षानुवर्षे पाच पूर्णांक चार टक्क्यांनी वाढली आहे, जी अपेक्षेपेक्षा जास्त होती. परंतु अमेरिकेसोबत वाढत्या व्यापार युद्धामुळे भविष्यातील परिस्थिती अंधकारमय झाली आहे आणि बीजिंगवर अधिक प्रोत्साहन योजना आणण्यासाठी दबाव वाढलाय. ट्रम्प प्रशासनाने एजन्सी कर्मचाऱ्यांची कपात केली आणि काही कार्यालय बंद केली आहेत. तर डेमोक्रॅटिक पक्षाचे माजी अध्यक्ष जो बायडन यांनी जानेवारीमध्ये व्हाईट हाऊस सोडल्यानंतर त्यांचं पहिलं मोठं भाषण केलंय. त्यांनी सामाजिक सुरक्षा प्रशासनाचा बचाव केलाय. शिकागोमध्ये अपंगत्व समर्थकांना दिलेल्या भाषणात बायडन यांनी अमेरिकेच्या राजकीय परिदृश्यावर एक मोठी पुनरुज्जीवनाची नोंद केली आहे. अमेरिकी सरकारच्या मागण्या मान्य न केल्यास हार्वर्ड विद्यापीठाला देण्यात येणाऱ्या अनुदानावर विपरीत परिणाम होईल, असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. ट्रम्प प्रशासनाने या संस्थेसाठी दोन अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त निधी गोठवण्याचा इशारा दिलाय. भारतामध्ये दर दहा लक्ष लोकसंख्येमागे केवळ पंधरा न्यायाधीश आहेत, असे दोन हजार पंचवीसच्या भारतीय न्यायव्यवस्थेविषयीच्या अहवालात नमूद करण्यात आले. विधी आयोगानं एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये केलेल्या शिफारसीनुसार दर दहा लाख लोकसंख्येमागे पन्नास न्यायाधीश असायला हवेत, पण प्रत्यक्षात हे प्रमाण कितीतरी कमी आहे. नॅशनल हेरॉल्ड आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी ईडीनं दिल्लीच्या राऊज एव्हेन्यू न्यायालयात सोनिया गांधी, राहुल गांधी आणि सॅम पित्रोदा यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केले असून या प्रकारची सुनावणी पंचवीस एप्रिलपासून होणार आहे. पी एल एल ए कायद्याच्या कलम चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. जलमार्ग वाहतुकीतून भारत सरकार मालामाल झाले. सरकारची तिजोरी भरली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात माल वाहतूक एकशे शेहेचाळीस दशलक्ष टनांवर पोहोचली असून राष्ट्रीय जलमार्गामुळे कमाईची मोठी संधी मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज त्यांच्या डेन्मार्कच्या समकक्ष मेट्टे फ्रेडरिक्सन यांच्याशी संवाद साधलाय. दूरध्वनीवरून झालेल्या संभाषणादरम्यान दोन्ही नेत्यांनी भारत डेन्मार्क ग्रीन स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपला आपला मजबूत पाठिंबा दर्शवलाय आणि दोन्ही देशांच्या लोकांच्या हितासाठी विविध क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा केली आहे.
युक्रेनला नाटोचा पाठिंबा अटळ राहील असे युतीचे सरचिटणीस यांनी सांगितलं असून त्यांनी वर्षाच्या पहिल्या तीन महिन्यांत नाटो सहयोगी देशांना वीस अब्ज युरोपेक्षा जास्त, बावीस अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त सुरक्षा मदत देण्याचं वचन दिलं असून यावर भर दिलाय. मार्क रेट्टे यांनी युक्रेनच्या बंदर शहर ओडेसा येथे भाषण दिलंय, जिथे त्यांनी राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांची भेट घेतली आहे. वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली असून केंद्र सरकारनं कॅव्हिएट दाखल केली आहे. तसेच कायदा रद्द करण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर चर्चा झाली आहे. पाच एप्रिलला संसदेत मंजूर झालेला हा कायदा आठ एप्रिलपासून लागू झालाय. कमकुवत जागतिक संकेतांच्या पार्श्वभूमीवर आज सेन्सेक्स एकशे पासष्ट अंकांनी घसरून शहात्तर हजार पाचशे सत्तर वर खुला झालाय, तर निफ्टी बावन्न अंकांनी घसरून तेवीस हजार दोनशे सत्याहत्तर वर व्यवहार करत आहे. सहा दिवसांपूर्वी चित्रपटगृहात प्रदर्शित झालेला बॉलिवूड अभिनेता सनी देओल आणि रणदीप हुड्डा यांचा जाट हा चित्रपट पंजाबमध्ये वादात सापडलेला दिसत असून बॉलिवूड अभिनेता रणदीप हुड्डा यांच्या एका दृश्यावर ख्रिश्चन समुदायानं आक्षेप घेतलाय. या प्रकरणी चित्रपट निर्मात्यांविरुद्ध एफ आय आर नोंदवण्याची मागणी केली आहे. पेरूच्या लिमा शहरात सुरू असलेल्या I S S F world कपमध्ये महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टलमध्ये भारताच्या सुरुची सिंहला सुवर्ण, मनु भास्करला रौप्य पदक मिळाले असून पुरुषांच्या स्पर्धेत सौरभ चौधरीला कांस्य पदक मिळाले. भारताची अव्वल क्रमांकाची राष्ट्रीय खेळाडू दिया चितळे ही सर्वाधिक मूल्यवान भारतीय पॅडलर म्हणून उदयास आली असून तिने तीव्र बोली युद्धानंतर चौदा पूर्णांक एक लाख टोकनच्या मूल्याचा राईट टू मॅच कार्डद्वारे दबंग दिल्ली टी सी सीमध्ये पुनरागमन केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.